नाशिक शहर पोलीस विशेष पथकातील अंमलदार भगवान जाधव यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत दत्तनगर चुंचाळे येथे मटका सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर विशेष पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संदीप पानपाटील याच्या चाळीच्या समोर पत्र्याचे शेडमध्ये घरकुल रोड, आंबेडकरनगर, चुंचाळे शिवार, नाशिक येथे छापा टाकून मटका खेळविणारा श्याम वाघमारे व खेळणारे इतर 11 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जुगाराची साहित्य, साधने, रोख रक्कम, मोबाईल, मोटरसायकल असा सुमारे 4,83,560 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, प्रवीण सूर्यवंशी, हेमंत नागरे, किरण रौंदळे, हेमंत फड, दिलीप भोई, रंजन बेंडाळे, किशोर रोकडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, विठ्ठल चव्हाण, अविनाश फुलपगारे, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, गणेश वडजे, प्रवीण चव्हाण आदींनी ही कामगिरी केली. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.